सरळ नाव, माणसंही तितकी सरळ आहेत असा maharashtra मध्ये गैरसमज आहे. आम्ही तेच सांगतो maharashtra मध्ये. नगर ॲप इथं सुरू झालं, चौकातल्या कचऱ्यापासून काही माणसांच्या मेंदूची स्वच्छता या ॲपनं करावी या निमित्तानं सगळे नगरकर आज या ठिकाणी जमलेले आहेत. आमच्या महिला खूप मोठ्या प्रमाणात आहेत, चक्क सिरियल सोडून ते इथं आलेले आहेत. आता सासूचं काय झालं असेल, सुनेचं काय झालं असेल, मोठी चिंता आहे. तुला पाहते रे सुरू झाल्यापासून 50 वर्षाची माणसं सुद्धा आता रुबाबात राहायला लागले. त्यांना असं वाटायला लागलं की आम्ही सुद्धा मार्केटमध्ये आहोत. ही ahmednagarची खासियत आहे की ahmednagarचा आम्हाला अभिमान आहे. पण आम्ही या विज्ञानाच्या आता इतके आहारी गेलेलो आहोत की एक व्यक्ती व्हॉट्सॲप खेळता खेळता चुकून स्वतःच्या घराऐवजी शेजाऱ्याच्याच घरात गेली. तिथं ती बायको कुणाची असेल ती सिरियल पाहत होती. ती सिरियल पाहण्याच्या नादात यांना म्हटली बसा. हे बसले, तिनं चहा केला, त्यांना दिला. थोड्या वेळानं त्या घराचा मालक फेसबुक खेळत तिथं आला आणि याला पाहून म्हणाला, सॉरी, मी चुकून तुमच्या घरात आलो. हे असं आता सुरू झालंय, विनोदाच्या पलीकडे हे गेलेलं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की विज्ञानाचा माफक आणि मोजका वापर करा. मला तर वाटतं पुढच्या पिढीमध्ये असा एक यंत्रमानव निघेल. एका व्यक्तीनं तो यंत्रमानव आणला, रोबोट घरामध्ये बसवला आणि त्यानं सांगितलं, या घरात जो खोटं बोलेल हा रोबोट त्याच्या कानफडीत मारेल. रोबोट तिथं बसवला घरामध्ये. दुसऱ्या दिवशी लहान मुलगा समोर आला, म्हटला, पप्पा मी काल रात्रभर अभ्यास केला. रोबोटनं त्याच्या कानफडीत मारली, कारण तो खोटं बोलला. पप्पा म्हटले, तू खोटं बोललास म्हणून तुझ्या कानफडात मारली. मी तुझ्या वयाचा असताना दोन दोन रात्र जागून अभ्यास करायचो. रोबोटनं त्याच्याही कानफडीत मारली. त्याची मम्मी तिकडून आली, ती म्हटली, हा कसला अभ्यास करतोय हो, तुमचाच मुलगा. तर रोबोटनं तिच्याही कानफडात मारली. हे विज्ञान फार भयंकर आहे, हे कुठं नेईल याचा भरोसा नाही. आता असे टीव्ही आलेत, पूर्वी सह्याद्री नावाचा एकच चॅनल होता. असे मालदावर एक अँटेना असायचा, बांबू असायचा. रामायण मालिका पाहायला आत दोघे, दरवाज्यात एक, बांबून अँटेना हलवायला तिसरा वर. मग त्यात मुंग्या आले की दारातला सांगायचा हलव, डावीकडं फिरव, उजवीकडं फिरव, आणि तो बिचारा फिरवत राहायचा. सगळ्या मुंग्या जायच्या तोपर्यंत सिरियल संपलेली असायची. दुसऱ्या दिवशी तो सांगायचा, आता मी पाहणार, तू मालदावर जायचं. त्या चॅनलमध्ये एकच बाई यायची बातम्या द्यायला. त्यावेळेस स्टुडिओमध्ये एक चहाचा कप असायचा, त्यावर माशी फिरायची आणि ती माशी मध्ये मध्ये ती हाकलायची. कधी कधी टीव्हीवर माशी बसायची आणि त्या बाईनं हात केला की बाहेरची माशी उडायची, की लोकांना वाटायचं इतक्या लांबून ही बाई माशा कशा हाकलते. इतकं सगळं अज्ञान होतं. पण काल परवा मी वर्तमानपत्रात वाचलं, आता एक नवीन मॉडेल आलंय. माणसानं टीव्ही पाहताना रिमोटनं तो बंद करायचा नाही, त्या पाहणाऱ्या माणसानं डोळे मिटले की ते मॉडेल आपोआप बंद होणार. मला काळजी एक आहे, त्या माणसानं जर कायमचे डोळे मिटले तर त्या मॉडेलचं काय करायचं? ते त्याच्याबरोबरच पाठवायचं की सुरू करण्याची काही सोय आहे? असे सगळे प्रकार आहे. पण आता प्रत्येकाच्या खिशात व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे. तोंडाला फेस येऊस तर आम्ही फेसबुक खेळतो. समोर दोन तरुण मुलं आले, एकमेकाशी बोलत नाही, तू घरी जा मी घरी जातो, आपण चॅटिंग करू. आपण आभासी जगात जगतो आहोत. तरुण असतील तरुणी असतील, तुम्हाला काय नाही नावं ठेवायचे, म्हाताऱ्यांचे सुद्धा फेसबुक आहेत. आम्ही फेसबुकवर एखादा सुंदर चेहरा टाकतो, दुसऱ्याचाच रिक्वेस्ट जास्त येतात, प्रत्यक्ष पाहिल्यावर बेशुद्ध पडायची वेळ येते. आणि ते फेसबुकमुळे आम्हाला जागतिक दुःखाची आता सवय लागलेली आहे. एखाद्या बाईनं सहज त्यावर जर टाकलं मला सर्दी झाली, तर तासाभरात जगातून 700-800 कमेंट्स येतील. मॅडम ही गोळी घ्या, तू मलम लावा, याचा धूर घ्या, ओळख नसताना. घरात बायको शिंकत फिरते, तिला हा साधा विचारच सुद्धा नाही. हे सगळं जागतिक दुःख आहे. त्या प्रीती जिंटाला भारतातला नवरा मिळाला नाही का? आमच्या तरुणांना फार चिंता पडली. आता तुझ्या गावातली सुंदर पोरगी दुसऱ्या गावात देत आहे, तिथंच तू हरला, तिथं तुला काय करायचं? तिथंच तुझी कर्तबगारी संपली. ऐश्वर्या रायचं लग्न झालं, भारतातले निम्मे तरुण जेवले नाही आणि निम्म्यांनी अभिषेक केला, हिचा संसार सुखाचा हो. घरात सख्खी बहीण लग्नाची आहे, तिला कुठं काय नाही. असं सगळं आभासी जगात जगताना या मराठी नववर्ष दिनी या सांस्कृतिक शहरामध्ये जयंतच्या निमित्तानं हा मोठा कार्यक्रम होतोय. म्हणून या निमित्तानं एकच संदेश देईल की मराठी जपा. इंग्रजी मावशी आहे, मराठी आई आहे, मराठीच्या कुशीमध्ये तुम्ही शिरा. पण आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलानं इंग्रजी बोललंच पाहिजे, निदान शिवी तरी इंग्रजीत दिली पाहिजे. एका पालकानं वर्गामध्ये जाऊन शिक्षकाला सांगितलं, माझ्या मुलाचे उच्चार जरा बिघडतायत, सुधरवा. म्हणून त्या सरांनी त्या मुलाला विचारलं, म्हण इलेक्ट्रिसिटी. मुलगा म्हटला इलेक्ट्रिसिटी. सर म्हटले city, टीटी नाही. सर इलेक्ट्रिसिटी म्हणायचे, मुलगा इलेक्ट्रिसिटी म्हणायचा. तास झाला उच्चार काही सुधारले नाही. तास संपला त्यावेळेस सर इलेक्ट्रिसिटी म्हणायला लागले याच्या नादानं. संध्याकाळी त्याचे वडील चौकात भेटले, म्हणे बाबा काय तुमचा मुलगा, म्हणे काय झालं? अहो तो इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतो. बाप म्हटला जाऊ द्या सर, त्याच्या बुद्धीची कॅपॅसिटीच तेवढी आहे. सरांना धक्का बसला. मुलगा इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतो, बाप कॅपॅसिटीला कॅपॅसिटी म्हणतो. यांच्या घरात टीटीचे इंजेक्शन जरा जास्त दिलेले दिसतात. दुसऱ्या दिवशी सर जाताना ओट्यावर आजोबा बसलेले दिसले. आजोबांना सांगून पाहू म्हणून ते म्हटले, तुमचा नातू इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतो, त्याचे वडील कॅपॅसिटीला कॅपॅसिटी म्हणतात, काय भानगड आहे? आजोबा म्हटले सर इकडे या. आणि कानात आजोबा म्हटले, सर आहे ते बरं आहे, कृपया या प्रकारची पब्लिसिटी कुठं करू नका. आणि हे सगळं चालू असताना सुद्धा आम्हाला इंग्रजीचं प्रचंड आकर्षण आहे, परंतु ही मराठी, आणि मी नेहमी सांगत असतो ahmednagarची मराठी अशी आहे की तुम्ही ahmednagarच्या माणसाशी बोलायला लागले तर तुमची भाषा तो अवगत करणार नाही, 5 मिनिटानं तुम्ही त्याच्या भाषेत बोलू लागाल. कारण आमची भाषा अशी आहे, सगळ्या भाषा एकत्र ठेवून त्याचे शेंडे जर कापले, ते एकत्र चुरले आणि त्याची गोळी ज्याला खायला देईल तो नगरीसारखा बोलायला लागतो. पण या नगरी भाषेचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे आणि या भाषेचा अभिमान म्हणून ही गाणी असतील, हा उत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय. म्हणून जयंतला आपणा सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.